नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या भव्य प्रचार रॅलीने परिसरात राजकीय वातावरण तापले आहे. शिस्तबद्ध, नियोजनबद्ध आणि लोकाभिमुख प्रचारामुळे शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा मतदारांसमोर ठळकपणे दिसून आली. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार नयना करुणा रवींद्र रामवंशी, गणेश चिंतामण चव्हाण, उर्मिला सुनील निरगुडे आणि प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीत शिवसैनिकांचा मोठा सहभाग होता. रॅली दरम्यान उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून शिवसेनेच्या विकासाभिमुख धोरणांवर मतदारांचा विश्वास वाढत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. परिसरात शिवसेनाच जनतेची पहिली पसंत ठरत असल्याची चर्चा सुरू असून आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गट मजबूत स्थितीत असल्याचे संकेत मिळत आहेत. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
हो. सध्या निवडणुकीचं वातावरण हे जोरात आहे आणि प्रभाग क्रमांक 1 मधनं आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड असा पाठिंबा त्या ठिकाणी मिळतोय आणि लोकांची इच्छा आहे की या प्रभागामध्ये गेल्या प्रस्थापितांनी गेल्या 30-35 वर्षांपासून कुठलीही कामं केलेली नसल्याने त्यावेळेस परिवर्तन हे अटळ आहे.
काय सांगणार आपण? मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना आता हेच आवाहन करणार आहे, येत्या 15 तारखेला धनुष्यबाणाच्या निशाणी समोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा.
गेल्या 25-30 वर्षापासून तेच तेच नगरसेवक पुन्हा पुन्हा सत्तेवर असतात. सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता मिळवणं हाच एकमेव उद्देश जवळ ठेवून त्यांनी विकासामध्ये कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही. मी मागील 5 वर्षापूर्वी नगरसेवक असताना विविध विकास कामे केले. रस्ते, पाणी, लाईट या मूलभूत गरजा तर केल्याच केल्या, परंतु म्हसरूळमध्ये एक अद्ययावत अशी मनपाची शाळा बांधली, 20 लक्ष लिटरचा जलकुंभ बांधला, कलानगरमध्ये अद्ययावत असे उद्यान साकारले. असे विविध विकास कामे मी करू शकलो. मी जर 5 वर्षात एवढे विकास कामे करू शकलो तर 30 वर्षामध्ये सत्तेत असून महापौर पोस्ट, स्थायी समिती सभापती पद बघून सुद्धा यांना कुठलाही प्रभागाचा विकास करता नाही आला. त्यामुळे यावेळेस आम्ही नक्कीच विजयी होऊ. लोकांचे आशीर्वाद आणि साथ आम्हाला मिळत आहे.
प्रभाग क्रमांक 1 मधील मतदारांना विनंती आहे की यावेळेस येत्या 15 तारखेला शिवसेना या निशाणीवर बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा. गेल्या 30 वर्षापासूनची या ठिकाणची असलेले प्रस्थापित त्यांनी कुठलाही विकास या प्रभागामध्ये केलेला नाही. नव्याने येणारे सर्व चारही उच्च शिक्षित उमेदवार आहे, त्यांना जर खऱ्या अर्थाने संधी दिली तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये 100% या प्रभागामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव अश्विनी प्रशांत भडदिवे. मी प्रभाग 1 मधली नागरिक आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपले जे चारही उमेदवार आहेत, नैनाताई रामवंशी, निरगुडेताई, त्याच्यानंतर जाधव दादा, त्याच्यानंतरून चव्हाण दादा, या अशा नवीन उमेदवारांना आपण संधी दिली पाहिजे. इतक्या वर्षात जी प्रगती झाली नाही, यांनाच सर्वांना निवडून दिल्यानंतर विकास नक्कीच होईल प्रभागामध्ये आणि त्यांना सगळ्यांना संधी मिळावी अशी मी सगळ्या जनतेला विनंती करते आणि सगळ्यांना अशी नम्र विनंती करते का 15 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये सगळ्यांनी धनुष्यबाणाला जास्त प्रमाणामध्ये मतदान देऊन विजयी करावे, विजयी करावे, विजयी करावे. धन्यवाद.